म्हसवड आणि परिसरातील नावाजलेले लग्न बस्त्याचे भव्य शोरूम.
ठोंबरे टेक्स्टाईल होलसेल कापड दुकान.
जेंट्स आणि लेडीज रेडीमेडचे भव्य दालन.
शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, readymade dress material, hosiery, menswear, kids wear.
सर्व काही एकाच ठिकाणी, हजारो स्टॉकमध्ये आणि भरपूर व्हरायटीजमध्ये. आमचा पत्ता: म्हसवड, माळशिरस चौक, सातारा पंढरपूर रोड, तालुका माण, जिल्हा सातारा.
अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9421176161.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकारण चांगलंच तापू लागलंय. उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या पाचव्या दिवशी मानचे युवा नेते आणि जिल्हा बँकेचे संचालक शेखरभाऊ गोरे यांनी म्हसवड शहरामध्ये भव्य शक्ती प्रदर्शन करीत दमदार एंट्री घेत आपल्या गटातील 7 उमेदवारांचे अर्ज दाखल केलेत. यामुळे निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रचंड खळबळ उडाली आहे. पालिका निवडणुकीला रंग चढण्याची खरी सुरुवात आजपासून झाली, असेच या घटनाक्रमावरून स्पष्ट दिसून आले. गेल्या 4 दिवसांपासून भाजपा आणि विरोधी गटांकडून कोणत्याही उमेदवारी अर्जाची नोंद न झाल्याने शहरात सस्पेन्सचे वातावरण होते. अशा परिस्थितीत शेखर गोरे यांनी अचानक मैदानात उतरून म्हसवडच्या राजकारणात मोठी हालचाल निर्माण केली. राजकारणातील आपली भूमिका स्पष्ट करत गोरे यांनी ही निवडणूक कोणत्याही परिस्थितीत लढण्याचा निर्धार व्यक्त केला होता. त्यांच्या प्रवेशानंतर निवडणुकीतील समीकरणे ढवळून निघाल्याचं चित्र दिसत आहे. मानच्या राजकारणातील वादळ म्हणून ओळखले जाणारे गोरे यांची एंट्री ही निवडणुकीतील आजवरची सर्वात मोठी घटना म्हणून पाहिली जाते. गोरे गटाने नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष विलासराव माने यांची सुनबाई सौ गौरी विशाल माने यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांच्या मैदानात उतरण्यामुळे नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत चुरस वाढण्याचे संकेत मिळत आहेत. याशिवाय विविध प्रभागातून गटाने हे अर्ज दाखल केले. प्रभाग क्रमांक 1 सोमनाथ अजिनाथ कवी, प्रभाग क्रमांक 2 कीर्ती आनंदा मासाळ, त्याच प्रभागातून आनंदा महादेव मासाळ, प्रभाग क्रमांक 3 विक्रम लोखंडे, प्रभाग क्रमांक 5 मोनिका महेश लिंगे, प्रभाग क्रमांक 7 प्रतीक्षा सोमनाथ कवी, प्रभाग क्रमांक 8 धनाजी रामचंद्र माने अशा 7 उमेदवारांचे अर्ज दाखल करत शेखर गोरे यांनी आपली निवडणूक तयारी जाहीर केली. गेल्या 4 दिवसांमध्ये कोणत्याही पक्षाकडून उमेदवारी दाखल न झाल्याने निवडणूक रम्य होण्याची चिन्हे दिसत नव्हती. मात्र आजपासून म्हसवडमधील पालिका निवडणूक खऱ्या अर्थाने रंगतदार होण्याची सुरुवात झाली असून आगामी दिवसात राजकारणाचे तापमान आणखी वाढण्याची चिन्हे स्पष्ट दिसत आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.